ऑक्सिजन, जे आपल्या सर्वांना जगण्यासाठी खूप आवश्यक असतं. मृण्मयी ऑफिसमधून खूप दमून घरी आली होती. 4 वर्षाच्या तन्वीला व 5 वर्षाच्या सोहमला डे केअरमधून आणल्यापासून तन्वीचं रडणं थांबत नव्हतं. तेवढ्यात घरी बाबा आला. कार्तिक, बघ रे हिचं काय बिनसलंय, मृण्मयी म्हणाली. कार्तिक म्हणाला, वेळ नाही गं मला आता, पटकन जेवायला वाढ, मला एका एक कामाचा रिपोर्ट पाठवायचा आहे. मृण्मयी म्हणाली, कार्तिक, मी आत्ताच घरी आली आहे, मुलांचं बघू का तुझं बघू? स्वयंपाक झालेला नाही, बाईंनी आजारी आहे असं तासापूर्वीच कळवलं, बाहेरून काहीतरी घेऊन ये. कार्तिक भडकला, ताड ताड खोलीत निघून गेला. तेवढ्यात तिच्या बॉसने तिला अर्जंट म्हणून पाठवलेली ईमेल तिच्या फोनवर झळकली. आईचा पण मॅसेज आला होता, बोलायचं आहे तुझ्याशी. ही रोजचीच कथा होती. कामाचं डेडलाईन्स, घरकामाच्या बायकांच्या सुट्ट्या, मुलांची आजारपणं, कमी झोप यात पिचून गेली होती. भरपूर पैसा घरी येत असला तरी घराला घरपण नव्हतं. तन्वी अनेकदा विचारायची, आई आज आपण घरी राहूया, आपण चित्र काढूया. ती म्हणायची, राणी आज तू शाळेत जा, आपण रविवारी नक्की काढू. सोहम लोगोचं ॲनिमल फार्म बनवायचं होतं. रविवारी करू. तो रविवार संपून सोमवार उजडत असे आणि परत पुढच्या रविवारची आश्वासनं दिली जात. काम सोडून द्यावे वाटायचे, पण हे मोठालं घर दोन नोकऱ्याशिवाय कसं उभं राहील, खर्च कसे भागतील? तिची एकही मैत्रीण आता हाऊसवाईफ चालतच नाही नोकरीशिवाय हल्ली. मुली शिकायला लागल्या व भरपूर पैसा मिळू लागल्या, पण घर ही संस्था पार बदलून गेली. मृण्मयीने रविवारी ऑफिसला 2 दिवसाची सुट्टी टाकली. सोमवार सकाळी तिनं कांदे पोहे केले. दही लिंबाचं लोणचं घेऊन शांतपणे पोहे खाल्ले. ती फिरायला बाहेर पडली. आज काही न ठरवता जे मनात येईल ते करायचं. मिनिट आणि सेकंदाचा हिशोब ठेवायचा नव्हता. टेक्स्ट, ईमेल कडे बघायचे नव्हते, कॉल्स घ्यायचे नव्हते. कमी गर्दीच्या आतल्या रस्त्यात ती चालायला गेली. वसंत ऋतूमुळे झाडांना पालवी फुटत होती. कोवळ्या पानांचा मोहक पोपटी रंग बघत ती शांत उभी होती. आकाशात निळे, सोनेरी, केशरी रंग चमकत होते. पक्षी उडत होते. काळ काही वेळ थांबला आहे असं तिला वाटलं. ती चालत पुढच्या गल्लीत गेली. अगं बाई, डोंबाऱ्याचा खेळ का? खेळ सुरू झाला होता. जमिनीपासून 7 फुटावर बांधलेली जाड दोरी, हातात बांबूची जाड काडी, डोक्यावर पितळी कलश घेऊन ती 8 वर्षाची मुलगी जपून पाऊल टाकत होती. या जीवाला इतक्या लहान वयात तारेवरची कसरत करावी लागते. ती मुलगी तोल सांभाळत फक्त पुढचं पाऊल कसं टाकायचं एवढाच विचार करत होती. दोराच्या दुसऱ्या टोकाला जाणं एवढंच तिचं ध्येय होतं, बाकी काही नाही. मल्टीटास्किंग नाही, एक काम एका वेळी. दोर हलत होता पण पाय स्थिर होते, कारण मन स्थिर होतं. श्वासांची गती लयबद्ध होती, कारण मन स्थिर होतं. ती मुलगी दोरीच्या दुसऱ्या टोकाशी पोहोचून आता खाली उतरली होती. मृण्मयीने तिच्या आईच्या पदरात 500 रुपयाची नोट टाकली. समोर खानावळ होती. डोंबाऱ्याच्या कुटुंबाला तिथे जेवण करण्यासाठी तिने पैसे दिले. आज पुढचे खेळ करू नका व व्यवस्थित जेवा आणि मुलीला आज जे करायचं ते करू द्या, असं सांगून तिनं त्यांची नावं माहिती विचारली. जेवून तृप्त झालेले त्यांचे चेहरे बघून तिचं पोट भरलं होतं. आता तिला काहीतरी उमगलं होतं. 56 गोष्टी बॅलन्स करताना आपला तोल ढळत आहे म्हणून आपण चिडचिड करतो. ना श्वास सुखाने घेतला जातो हे समजत होतं. ती घरी आली. तिनं कंपनीला ईमेल पाठवली, मला आठवड्यात 3 दिवस काम करायचे आहे. उरलेले दिवस मला माझ्यासाठी हवे आहे. मी एकाच वेळी कामावर मॅनेजर, घरी आई, पत्नी, सासरी सून, माहेरी मुलगी या सर्व भूमिका करू शकत नाही. या मल्टीटास्किंगमध्ये मी होरपळून गेली आहे. हे तुम्हाला मान्य नसेल तर मी नोकरी करू शकणार नाही. कृपा करून समजून घ्यावे. परत विचार करून सेंडवर क्लिक केलं. तिने मुलीच्या आवडीचा आंब्याचा शिरा बनवला. तन्वीबरोबर चित्र काढण्याची तयारी केली. सोहमचा ॲनिमल फार्म लोगो सेट बाहेर काढला. कार्तिकच्या आवडीची एक करी व पुलाव बनवला. आईला फोन केला आणि मुलांना वेळेच्या आधी 2 तास आणायला पोहोचली. आई लवकर आलेली बघून मुलांचे चेहरे उजळले. ते बघून ती भारावून गेली. डोंबाऱ्याच्या मुलीला शाळेत घालण्यासाठी तिने तिच्या प्रिन्सिपल मैत्रिणीला फोन केला. निदान आजपासून ती डोंबाऱ्याच्या मुलीची व स्वतःची तारेवरची कसरत थांबवणार होती. घर, काम, घडी, फोन, फर्निचर या मृगजाळाच्या मागे धावताना आपल्याजवळ काय आहे याचा विसर पडला होता. तन्वी मजेत चित्र काढत होती. सोहम लोगो घेऊन ॲनिमल फार्म बनवण्यात गुंग झाला होता. कार्तिक हाताची बोटं चाटून एक करी आणि पुलाव खात होता. मुलांशी गप्पा मारत होता. विमानातलं केबिन प्रेशर बदललं तर प्रथम मोठ्यांनी स्वतःला ऑक्सिजन मास्क लावायचा असतो आणि नंतर आपल्या मुलांना लावायचा असतो. आईबाबांचं श्वास घेऊ शकत नसतील तर ते मुलांना काय मदत करणार? आज तिनं स्वतःला ऑक्सिजन मास्क लावला होता. आज तिला सुखाने श्वास घेता येत होता. शांत, लयबद्ध, दीर्घ. त्यामुळे पुढचं पाऊल स्थिर राहणार होतं. मन शांत होऊ लागलं होतं. आता बाकीच्यांची काळजी घेणं तसं सोपं होतं. आज ती जगायला शिकली होती. ही आपल्या प्रत्येकीच्या नोकरी करणाऱ्याची जीवनातली कथा झालेली आहे. पहा, यामध्ये काही बदल करता येतो का? व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटूया नवीन एखाद्या स्टोरीसोबत. Thank you so much.